श्रीराम समर्थ मंडळी, थंडीचा सीझन चालू आहे, छान छान मटार सहज उपलब्ध होतात, म्हणून आपण बनवूया मस्त अशी मटार पनीरची भाजी. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घेतलं आणि दोनशे ग्राम पनीर आणलं होतं, ते मी छान असं तेलामध्ये मी दोन्ही बाजूने लालसर होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेतलं आणि ते शॅलो फ्राय झाल्यानंतर मी ते पनीर एका टोपामध्ये थंड पाण्यामध्ये ते घालून घेतले, जेणेकरून त्याचा शेप आहे तसाच राहील. त्यानंतर मी त्याच कढईमध्ये तेल घेतलं, दोन मोठ्या आकाराचे कांदे त्याच्यामध्ये मी लांबसर चिरून घालून घेतले. त्याच्यामध्ये मी घातला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, जाड जाड असा असे मोठे मोठे काप करून ते घालून घेतला. लसूण घेतले सात आठ लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि एक इंच आल्याचा तुकडा आणि सात ते आठ काजू आणि वरतून घातलं मीठ, जेणेकरून कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण एकदम असं एकजीव होईल आणि ते झाकण ठेवून छान असं होऊ दिलं. त्यानंतर ते मी मिश्रण मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची छान अशी पेस्ट करून घेतली. नंतर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तूप घातलं, थोडंसं तेल घातलं आणि घातला तेजपत्ता आणि जे आपण वाटण केलं होतं ते छान असं मी त्या तेलामध्ये मी मस्त असं फ्राय करून घेतलं. मग त्याच्यामध्ये मी घातले सर्व जगभरातले मसाले, लाल तिखट, घरातला गरम मसाला, धने जिरे पावडर, हे सर्व काही मसाले मी घालून घेतले. आणि ते जे वाटण होतं, ते जे मसाला होता तो छान असा मी त्याच्यातलं पूर्ण मॉइश्चर जाईपर्यंत छान असा तेलामध्ये मी तो परतून घेतला आणि मस्त असा तो मसाला झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी घातले मटार. मटार मी पन्नास टक्के शिजवून घेतले होते, ते मटार मी त्याच्यामध्ये घालून घेतले आणि थोडा वेळ ते मटार मी आणि चांगले शिजू दिले आणि त्यानंतर मी त्याला झाकण ठेवून ते मटार छान असे शिजवून घेतले आणि नंतर ते मटार शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी घातली कोथिंबीर आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी घातले आपण जे पनीर फ्राय करून ठेवले होते ते पनीर मी त्याच्यामध्ये घालून घेतले आणि थोडा वेळ तीन ते चार मिनटं पुन्हा ती भाजी मी छान अशी मंद आचेवर उकळू दिली. मस्त असे मटार मटार पनीरची भाजी तयार झाली. आणि हो, सगळ्यात शेवटी मी त्याच्यामध्ये घातला मी किचन किंगचा गरम मसाला. अतिशय टेस्टी आणि स्वादिष्ट अशी ही मटार पनीरची भाजी तयार. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.